नमस्कार, Maa Tara Foodsमध्ये आज आपण बनवूया तांबड्या भोपळ्याची चमचमीत भाजी. यालाच काशीफळ किंवा कोहळं असं देखील म्हणतात. चला तर मग बनवूया तांबड्या भोपळ्याची भाजी. त्यासाठी आपण घेतोय भोपळा. हा भोपळा छान ऑरेंज असा भोपळा आहे. सुरुवातीला आपण भोपळ्याची पाठ किंवा साल आपण काढून घेऊ. ती ठेवून देखील ही भाजी करता येते. नंतर आपण भोपळा चिरून घेतोय. भोपळ्याच्या छान मोठ्या मोठ्या फोडी आपल्याला ठेवायच्या आहेत. भाजीसाठी आपण घेतोय सुक्या खोबऱ्याचा किस एक वाटी. त्यानंतर आपण घेऊया खसखस. साधारण दोन चमचे खसखस मी घेतली आहे. अर्धी वाटी दाण्याचा कूट आपण घेऊ, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. भाजीच्या फोडणीसाठी आपण घेतोय दोन चमचे तेल. थोडासा चवीपुरता हिंग आपण घेऊ. त्यानंतर भाजीमध्ये घालायला हळद, चवीपुरतं तिखट आपण घालू थोडंसं. धणे पावडर आपण या भाजीमध्ये घालतोय किंवा धणेपूड. आणि घेऊया मोहरी थोडीशी. भाजीमध्ये आपण घालू जिरं आणि ताजी कोथिंबीर, बारीक चिरलेली ताजी कोथिंबीर आपण घेऊ. एक वाटी कोथिंबीर आपण घेऊ. भाजीमध्ये आपण हिरवी मिरची घालतोय. मी इथे साधारण तीन मिरच्या घेतल्यात. थोडा आपण ताजा कढीपत्ता घेऊ, आठ ते दहा पानं कढीपत्ता, चवीपुरतं मीठ. आणि भाजीमध्ये घालायला आपण घेतोय साधारण दोन कप पाणी आपण ठेवू. हवं तसं पाणी आपण भाजीमध्ये घालू. बनवूया भाजी. सुरुवातीला एका पसरट पॅनमध्ये तेल टाकू. तेलामध्ये आपण तेल गरम झालं की मोहरी घालतो. मोहरी तडतडली की त्यावर आपण जिरे घालू. जिरं टाकायचं आपल्याला. मिरची आपण घालू, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि खसखस, सुकं खोबरं. हे सगळं आपण थोडं मंद गॅसवर परतून घेऊ. खरपूस होईपर्यंत हे थोडंसं एक दोन ते तीन मिनटं आपण परतून घेऊ. त्यामध्ये आपण घालू हिंग. हिंग घालून झाला की तोही मिक्स करू. हे सगळं आपण खरपूस परतून घेऊ. त्यावर आपण घालू थोडीशी हळद, हळद घालून झाली की आपण टाकू धणेपूड आणि तिखट. चिरलेला जो तांबडा भोपळा होता तो आपण यामध्ये घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण घालणार आहोत भाजीमध्ये पाणी. साधारण एक कप पाणी मी इथे घातलं आहे भाजीमध्ये. पाणी घालून झालं की या भाजीवर आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपण पाच ते सात मिनटं भाजी शिजू देऊ आणि पुन्हा एकदा भाजी मिक्स करू अधेमध्ये. हवं तसं पाणी आपण घालू भाजीमध्ये. थोडं पाणी ॲड केलं आहे परत आणि पुन्हा झाकण ठेवलं आहे. वाफेने ही भाजी छान शिजून येईल. तांबड्या भोपळ्याची भाजी चवदार तर असतेच, शिवाय पौष्टिकही असते. ही भाजी आपण झाकण ठेवून शिजू देतोय. चार पाच मिनटं झाल्यानंतर आपण भाजी पुन्हा एकदा बघूया. त्यावर आता आपण घालणार आहे चवीपुरतं मीठ. ते सगळीकडे लागेल असं आपण मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून झाकण पुन्हा ठेवू. यामध्ये आता शेवटी आपण घालू शेंगदाण्याचं कूट. कूट शेवटी यासाठी घालायचं आहे, तो करपायला नको, त्याचा असा करपलेला वास येतो नाहीतर, म्हणून शेंगदाणा कूट शेवटी आपण घालतोय. ही भाजी आता एक दोन तीन मिनिटात बनून येईल. भाजी तयार आहे आपली. या तांबड्या भोपळ्याच्या भाजीमध्ये आपण कुठचाही मसाला वापरला नाही आहे, गोडा मसाला किंवा गरम मसाला, कारण आपल्याला भोपळ्याची मूळ जी चव आहे ती घालवायची नाही आहे. नेहमी नेहमी जर उकडलेल्या बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही तांबड्या भोपळ्याची भाजी तुम्ही नक्की बनवा. शिवाय ही भाजी कांदा लसूण विरहित असल्यामुळे नैवेद्यालासुद्धा चालते, भाकरीशी उत्तम लागते. तेव्हा तुम्ही नक्की बनवा अगदी साधी आणि सोपी तांबड्या भोपळ्याची भाजी. अशाच रेसिपीसाठी पाहत रहा Maa Tara Foods. Recipe like करा आणि शेअर करा. धन्यवाद.